स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. मी विठ्ठल काको तुम्हा सगळ्यांचा मनापासून स्वागत करतोय. सकाळ झाली, कॉलेजला सुट्टी होती, म्हटलं कॉलेजला सुट्टी, आता शेतात जाऊया. तरव्याची कामं चालू होती, चिखलाचे कपडे घातले आणि तसंच शेतात जाऊक निघाले. घराकडसून ट्रॅक्टर घेतला आणि शेतात जाऊक निघाला. तर कालचो रवलेलो तरवो लावूचो होतो, त्याच्यामुळे सकाळी सकाळी 7 वाजता ट्रॅक्टर घेतला आणि शेतात दिला. तर शेतात खूप रान होता, त्याच्यामुळे आधी म्हटलं धूड घालून घेऊया, त्याच्यानंतर चिखल करून घेऊया. कामाक दोन तीन माणसं इली होती, त्यांका तरवो काढूक पाठवले आणि तायग्याक सांगले, तू कोपऱ्यात ये. रान निवडूचा होता आणि तरवो पण लावूचो होतो. कोपऱ्यात पाणी जास्त होता म्हणून मेरेकडचा ह्या खाग्या बंद करून टाकले. तर म्हणजे सकाळचे 7 वाजले होते, मळबट पण खूप झाली होती, पण कोपऱ्यात नडाचा पण होता आणि काम पण करूचा होता, त्याच्यामुळे पटापट काम करूक सुरुवात केला. नडाक सुरुवात केला, मेरा काढूची होती आणि खतो मारूचा होता. थोडा थोडा रान काढून झाल्यानंतर खत मारूक घेतले, कारण पावसाळी येत होतो आणि पावसात खत मारल्यानंतर व्हावान गेलं त्याचा काहीच उपयोग राहायचो नाही, म्हणून आधी पटापट खत मारूक घेतलंय. बसणीचो कोपरो असल्यामुळे चिखल लवकर बसता, त्यामुळे तायग्याक सांगले, तू आधी लावूक सुरुवात कर, कारण ट्रॅक्टर बरोबर लावूचा लागता, मी पाठसून सुरुवात करते. बसणीचो एक कोपरो लावून झालो आणि दुसऱ्या कोपऱ्यात आम्ही चिखल करून घेतला. तायग्याक सांगलं, तू शेवटचा रवलेला काय तर बारीक सारीक लावून टाक. बसणीचे दोन बारके डोबले लावून घेतला आणि मोठ्या वाफ्याक सुरुवात केला, त्याच्यावर चिखल केला आणि लावूक सुरुवात केला. नंतर आमच्या मदतीसाठी दादा इलो. दादाचो तरवो काढून झालो होतो, म्हणाक लागलो तुमका पण वायच वायच मदत करून टाकूया. मदत करूक दादा इलो, पण आमचो वाफो लवकर लावून झालो. दुपारचे 2 वाजले असत आणि आम्ही आता सगळा सपून घराक चालला असा. तायग्यानो सगळा गुटाळल्यान. ट्रॅक्टर आम्ही आता आकड्याच्या बाहेर घेत असा. पाठीमागेच आमचं घरा, शेती जवळ असल्यामुळे काय जास्त वेळ लागत नाही घराक जाऊक. तर मंडळी, तुमचो तरवो लावून झालो की नाही नक्की कमेंट करून सांगा आणि कसं वाटलो आजचो व्लॉग तो पण कमेंट करून सांगा. भेटाया मंडळी पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत मंडळी स्वतःची काळजी घ्या.